रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
आमदार बच्चू कडू यांनी प्रहार संघटनेचे जत तालुका अध्यक्ष माननीय सुनील बागडे यांच्यावर सोपवली सांगली लोकसभेची जबाबदारी. प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील बागडे यांच्यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सांगली लोकसभेची जबाबदारी सोपवलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सध्या सुरू असून प्रहार संघटनेचे अमरावती लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवार उभे केला आहे. अन्य ठिकाणी कोणाला पाठिंबा द्यायचा हा निर्णय अद्याप प्रलंबित ठेवला असून त्यातच हातकणंगलेमध्ये शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना प्रहार संघटनेने पाठिंबा दिला आहे. सांगली येथे कोणाला पाठिंबा द्यायचा त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रहार संघटनेचे जत तालुका अध्यक्ष सुनील बागडे यांच्यावर सोपवली असून प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील बागडे यांनी सोमवारी सांगली जिल्ह्यातील सर्व प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली येथे बोलवली होती. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करून या निवडणुकीत महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा की महायुतीला पाठिंबा द्यायचा याची चर्चा करण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.